A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील गणोरे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जल्लोष चिमुकल्यांचा आविष्कार कलागुणांचा हा सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राचा समृद्ध इतिहास, संस्कृती आणि परंपरेचे वैभव विविध सांस्कृतिक सादरीकरणाद्वारे प्रेक्षकांसमोर उभे केले. चिमुकल्यांच्या कलागुणांच्या सादरीकरणाने उपस्थित पालक व ग्रामस्थ भारावून गेले. मुलांनी सादर केलेल्या कार्यक्रमांना टाळ्यांच्या गजराने भरभरून दाद दिली, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित झाला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून आमदार डॉक्टर किरण लहामटे, जिल्हा परिषद सदस्य जालिंदर वाकचौरे, सरपंच संतोष आमरे, उपसरपंच प्रदीप भालेराव, गटशिक्षण अधिकारी अभयकुमार भावळ, शिक्षण विस्तार अधिकारी अनिल गायकवाड आणि केंद्र प्रमुख सुनील घुले उपस्थित होते. तसेच मुख्याध्यापक अशोक नेहरकर व शिक्षक अक्षय वाभाडे, प्रशांत बंदावणे, सचिन मंडलिक, बाळासाहेब ढोले आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दयानंद आमरे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.